नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्व बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची जी साईट आहे ती लवकरच बंद होणार आहे. त्यामुळे जर तुम्हीही बांधकाम कामगार असाल तर साईट बंद होण्याअगोदर ही तीन कामे तुम्हाला करावी लागणार आहे. तर कोणतीही तीन कामे आहेत आणि साईट बंद होण्याचं कारण नेमकं काय आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर साईट बंद होण्याचं कारण म्हणजेच येणाऱ्या राज्यसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या पाहता आचारसंहिता लागू केली जाते आणि आचारसंहितेच्या काळात बांधकाम कामगारांची ही साईट पूर्णपणे बंद असते. परंतु आचारसंहिता लागू होण्यास अजून वेळ आहे. त्यामुळे आत्ताच जर तुम्ही ही तीन कामे केली तर तुम्ही नक्कीच फायद्यात राहणार आहात. यामध्ये सगळ्यात पहिलं काम आहे ते म्हणजेच बांधकाम कामगार नोंदणी. जर तुम्ही आतापर्यंत बांधकाम कामगाराची नोंदणी केलेली नसेल तर आत्ताच नोंदणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम ऑनलाईन रिन्युअलचं आहे. जर तुम्हीही बांधकाम कामगाराची नोंदणी केलेली असेल तर दरवर्षी ऑनलाईन रिन्युअल करावे लागते आणि जर तुम्ही रिन्युअल केले नसेल तर तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे होईल तेवढ्या लवकर हे रिन्युअलचं काम करून घ्या. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे स्कॉलरशिप. जर तुम्हीही स्कॉलरशिपसाठी अर्ज केलेला असेल तर त्यामध्ये काही त्रुटी तर नाही ना हे चेक करून घ्या आणि काहीही त्रुटी असेल तर ती भरून काढा. जर तुमच्या मुलांचे स्कॉलरशिपचे क्लेम करायचे बाकी असतील तर ते आत्ताच करून घ्या, जेणेकरून तुम्ही आता केलेले क्लेम लवकरच तुमच्या खात्यात जमा होतील. बांधकाम कामगाराच्या मुलांच्या शिक्षणासाठी ही स्कॉलरशिप दिली जाते. त्यामुळे स्कॉलरशिपचा जर तुम्ही अर्ज केलेला नसेल तर तो अर्ज कसा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे बांधकाम कामगार योजनेसंदर्भातील सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.